सकाळ सकाळ शुभ सकाळ. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आज दोन हजार सुपर नेपियरच्या स्टिक कट करायच्या होत्या, तर तृप्तीचे पप्पा बराच वेळ झाले गेलेले आहेत. मला स्वयंपाक वगैरे करायचा होता, दादूला झोपी लावायचं होतं. दादूला झोपी लावलं, स्वयंपाक वगैरे झालाय. मस्त छान अशी शेपूची भाजी केली मी आज, पोळ्या केल्या. तर म्हटलं चला, त्यांना फोन केला होता, ते म्हटले माझ्या हजार एक डोळे आलेत होत. त्यांना म्हटलं होतं आधी जेवायला, ते म्हणे नको थांब, दोन्हीचे डोळे बाकी आहे, तुम्हाला पाणी घेऊन ये, मग आपण सोबत जाऊ घरी जेवायला. तर त्यांच्यासाठी पाणी घेऊन चालली आहे आणि तसंच दामण आणि दोरी पण घेऊन चालली आहे. म्हणजे कसं जी हजार डोळ्यांची गोणी आहे ती लगेच मी टाचून घेईल, शिवून ठेवेल, ती येताना घरी घेऊन येऊ. चला आता बघू, बराच वेळ झाला ते आले, एकट्यानेच तोडले मोजले. हे बघा मंडळी, मी आले आता त्यांच्याजवळ. ही नवीन सांग हे केलेलं होतं, सांगमोड केलेली होती तृप्तीच्या पप्पांनी. काही काही डोळे चांगले उतरले, काही परत त्यातले पण जळणी पडायला लागलेत. मस्त उतरले परत लावलेले स्टिक. हे बघा, ज्या आधी लावलेले होते ते बरंच मोठं होऊन गेले. आता ह्या बारक्यांना त्यांची बराबरी करायला बराच वेळ जाईल. तेव्हा तिथं गोणी भरून ठेवली तृप्तीच्या पप्पांनी. खाली बघून चालावं लागेल, नाही तर डोळे जातील मोडून. हे पहा मंडळी, डोळे तोडून झालेले. हे किती डोळे हो?
त्याच्यात अजून तीनशे टाकायचे, मग अकराशे डोळे होतील, म्हणजे हजार डोळे होतील त्या शंभर वर हजार.
हजार हजार शंभर वर होती ना. हां हां. हे पहा, आपण दहा टक्के बेणं प्लस देत असतो हजार डोळ्यांना, म्हणजे कसं दहा टक्के बेणं एक्स्ट्रा देतो.
काय करतो हम्म.
कारण पार्सलमध्ये कसं गोण्यांची उज आदळआपट होती, उचल साचल होती, तर काही डोळे घासून खराब होण्याची शक्यता असती पाच ते दहा टक्के. तर त्याच्यामुळं शेतकरी बंधूंचं नुकसान होऊ नये म्हणून आपण त्याच्यामध्ये दहा टक्के बेणं एक्स्ट्रा टाकून देत असतो. बरंच आवरवलंय आता, माझं आवरलंय, स्वयंपाक झालाय. मस्त भाजी, शेपूची भाजी केलेली आहे. दाद्या झोपेलो आता. तुरुला म्हणलं आले, ती म्हणत होती मी जाते पाणी घेऊन, म्हणलं नको मला गोणी शिवायची आहे, तू घरी थांब दाद्यापाशी. म्हणलं त्या आणतो दुसऱ्या,
मग या त्या चाळीस रुपयात दोनच आल्या असत्या, या चाळीस रुपयात चार आणले, एखादी घालायच्या कुठे थोडं टेन्शन नाही.
पण ते
त्याच्यातून त्याच्यातून पण काळ्या बाहेरच निघाते, याच्यातून निघत नाही डबल लावल्यावरती.
आणि त्यात बसलं पण नसतं,
पॅक पण चांगलं होती. आतली पिशवी किती काही कर फुट फाटूनच जाते ती.
फाटणारच. हे कुठं जायचे आता हजार?
या सातारा जालना हजार डोळे साताऱ्याला पाठवायचे, हजार डोळे जालन्याला पाठवायचे.
आणि अजून एक
चांगलं शिव बरं का, आदळून घ्यायची का एकदा?
नाही, काही गरज नाही, रचल्यामुळे आदळायची गरज नाही पडत.
चांगली फिटिंग शिव बरं का.
मंडळी गोण्या शिवायला एक नंबर आहे. टाईट फिट गोण्या शिवी ती, तिच्यासारखी गोण्या कोणाला शिवता येत नाही. गाडी हालत सुद्धा नाही. कोणाचा फोन आला काय?
ग्रुप व्हिडिओ कॉल वाटतं पिल्लांसंग बोलायला. आजीन ते असतील.
धर.
ए लय ऊन लागत आहे, ऐका ना, लय ऊन लागत आहे. मी घरी गेल्यावर व्हिडिओ कॉल करते. वावरात आहे मी. फोन बी गरम झाला, इतकं ऊन आहे. मला मगाशी दामण उचलायला गेले, सावलीत ठेवायचं ध्यान नाही मला. चटका बसलाय दामनाचा.
एवढं कडक ऊन कसं काय? पण पाऊस नाही बरं का एक दोन दिवसामध्ये.
गरम तेवढंच होऊ राहिलं, वारं नाही, वारं गिन्नीचं पान आला नाही.
चपला अशा गरम झाल्या माप सोडून. अरे
अहो मगाशी मला इतका चटका बसला म्हणजे मला आधी पाच मिनिट असं वाटलं मला काय करंट बसला काय माहिती. टोकऱ्यात हे टाकायचं त्या. मंडळी तुमच्याकडे आहे का ऊन? दा तंगूस थोडा काहीतरी कमी पडला, अंदाजाने आणला होता. बरी झाली पॅक.
अन हम्म.
हे पहा मंडळी, गोणी लगेच चालली घरी आमची आता. म्हणजे कसं गोणीवरती नाव बिव टाकून ठेवू लगेच, ॲड्रेस बिड्रेस. दुपारून चार वाजता लगेच तृप्तीश पप्पा संगमनेरला घेऊन जातील गोण्या. चार वाजता नाही, थोडं लवकरच न्यावं लागतील. संध्याकाळी परत गणपती बाप्पांचं विसर्जन करायचंय, त्याची तयारी करायची अजून. तर मंडळी आता आमचं जेवण बिवण झालंय मस्तपैकी. दादू पण उठलाय, दादूला इथं खेळायला टाकलंय आणि इथं गणपती बाप्पाचं कार्टून लावून दिलेलं आहे. आता त्याच्यापाशी त्याची दिदी नाही नाही झोपणार नाही का, त्याची झोप झालेली आहे.
झोपणार नाही का? झोपणार नाही मग पिक्चर लावा.
त्याच्या आजोबा त्याचे आजोबा आणि तृप्ती दिदी त्याच्यापाशी थांबणार आहे. हे पाय एवढं ब्लँकेट आहे त्याला खेळायला. फक्त बाळा त्याला तोंडात घालायला लक्ष राहू द्या, मी तुम्हाला आवाज चालू करून देते. चला मंडळी, पिक्चर नाही गणपतीचं गाणं पाहिजे त्याला, तो आरडत बसन.
पिक्चर लावायचा का?
<laughs> तर चला मंडळी आता आम्ही निघतो.
चला पिक्चर पाहू द्या.
मंडळी हे बघा आम्ही आता आलोय शेतामध्ये. आल्यावर आमचे पाचशे डोळे तोडून झालेत आणि पाचशे नाही सहाशे तोडून झालेत आणि राहिले डोळे तोडायचं काम चालू आहे आता. हे बघा इथं मी आता मोजून भरून घेते. दादून त्यांचं चालू होतं खेळायचं काम घरी टी व्ही पाहता पाहता. तर मंडळी हे बघा इथं आता आमचं बेणं जे आहे ते आलंय होत तोडून, थोडे राहिले ते मोजशी राहिले तृप्तीश पप्पा. रेड नेपियर ते एकदम भारी उतरले, फुटवा बिटवा मस्त झालाय त्याला. हे पहा आता गोणी बिनी शिवितो आणि जातो घरी, कारण आता दा बराच वेळ झाला आम्हाला येऊन. आमचे हजार डोळे तोडून झाले आहेत. दादूला पण आता झोप आली असं.
तर मंडळी आमची झाली गोणी पॅकिंग चालू आहे आता. ही गोणी पण घेऊन आम्ही घरी, बाकीचं साहित्य पण घेऊन चाललोय आता. तर चला हा लॉग आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या लॉगमध्ये. कारण आता बाप्पांच्या विसर्जनाची तयारी पण करायची आहे, मोदक बनवायचे आहेत, दुर्वा काढायचे आहेत. तर चला बाय बाय. आजचा लॉग तुम्हाला हा लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye. हे राम.